जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुका ज्या झाल्या त्यासाठी पंचायत समिती आणि होटगी जिल्हा परिषद गटामधून जे जे उमेदवार आहेत त्यांचे जे कार्यकर्ते आहेत आज आपल्यासोबत ते संवाद साधत आहेत. दादा, आपलं नाव काय?
मी शिवानंद मोरे. आज वळसंग गटातून होटगी गणातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रामप्पांना चिवडशेट्टी सावकार
मंजूर एकसष्ट मंजूर शेख मतमोजणी प्रतिनिधी यांनी कृपया मतमोजणी हॉलमध्ये प्रवेश देण्यात यावा, त्यांना प्रवेश देण्यात यावा.
आणि अंबिकाताई पाटील यांच्या ठोस मताने विजय झालेला आहे. मी त्या मतदारसंघातील सर्व मतदारांचा आभार मानतो आणि सर्व कार्यकर्त्यांना या विजयी जल्लोषात सामावून करण्यासाठी गुण्या गोविंदाने विजयी रथोत्सवासाठी तयारी करण्याचे आवाहन करतो आणि पुढील कार्यासाठी रामाप्पांना चिवडशेट्टी सावकार आणि अंबिकाताई पाटील आणि गोचुर्वे यांना मनापासून हार्दिक अभिनंदन करतो.
पोलिसांना विनंती आहे. मंजूर त्या मतमोजणी मतमोजणी प्रवेश देण्यात यावा. साठ साठ साठ
विठ्ठल होटकर वळसंगहून आलोय. वळसंग आणि गटामध्ये जवळपास सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्यावर मतदारांनी विश्वास ठेवला आणि एकूण मताच्या साठ ते पासष्ट टक्के मतं भाजपाने कमळाला घेतलेली आहेत. उर्वरित मतांमध्ये बाकीच्या उमेदवारांची झालेली आहे. रामप्पा चिवटशेट्टी सरकार भगवान सुर्वे यांना जे वळसंग आणि वळसंग परिसरामध्ये मताधिक्य मिळालेलं आहे ते ना भूतो ना भविष्यती एवढं मोठं मताधिक्य आम्ही गावकऱ्यांनी यावेळी दिलेलं आहे. यामध्ये एक सचिन दादा असतील, कैलासदादा कल्याण शेट्टी असतील किंवा महेशदादा बिराजदार यांच्यावर जो युवकांनी असेल मतदारांनी विश्वास ठेवलेला आहे, लाडक्या बहिणींनी सुद्धा या मतदानामध्ये भरघोस मत हे कमळाला दिलेलं आहे. आम्ही येणाऱ्या काळामध्ये या भागामध्ये सचिन दादाची ताकद, महेश दादाची ताकद आणि रामाप्पा चिवटशेट्टी सावकारांची ताकद वाढवल्याशिवाय राहणार नाही.
दादा, या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या परीक्षा घडल्या, कॉर्नर सभा झाल्या, कॉर्नर झाल्या, त्यामध्ये एकूण एक पाहता आता कसं वाटतं की हा जो निकाल लागला आणि ते विरोधक त्याच्यावरती हल्ला करत होते, आज त्या विरोधकांना कशा प्रकारे उत्तर?
या निवडणुकीमध्ये विरोधक संपलेले आहेत. फक्त त्यांनी अस्तित्वाची लढाई लढायची म्हणून लढलेली आहे. मानसिक खच्चीकरण त्यांचं आम्ही बघितलेलं आहे प्रचारामध्ये, कुठून ताणून त्यांचं ते उत्साह आम्हाला बघायला मिळत होता. काही विरोधक यामध्ये काही राहिलेले नाही.
जी प्रस्थापितांची लढाई होती आज ती प्रस्थापितांची जी लढाई आहे आज खरोखर संपुष्टात आली असं वाटतं का तुम्हाला?
हा, आहेत.
प्रस्थापित सगळे संपलेले आहेत यामध्ये.
हा, फक्त आता नवीन चेहऱ्यांना संधी.
नवीन चेहरे, शंभर टक्के नवीन चेहरे.
पटेल साहेब, या निवडणुकीकडे तुम्ही कसं पाहताय आणि या निकालाकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
नेहमीच मुस्लिम समाजाला गृहीत धरून सर्वच पक्ष चालत आलेले आहेत आजपर्यंत. जसं नेहमी बोललं जाते की कडीपाल्यासारखा मुस्लिम समाजाचा वापर प्रस्थापितांनी केलेला होता, परंतु माननीय आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी दाखोटी मंदिरासारख्या मुस्लिम समाजाच्या धार्मिक स्थळासाठी त्यांनी एक कोटी वीस लाखाचा निधी त्यांनी यावेळी यावेळी त्यानंतर मुस्लिम समाजाच्या अडीअडचणी त्यांनी सोडवलेल्या आहेत. आणि एकंदर पक्का मुस्लिम समाज पूर्ण ताकदीनिशी भाजपच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. समोर मुस्लिम समाजाचे उमेदवार असताना देखील मुस्लिम समाजाने सचिन कल्याण शेट्टी, हेलनदादा कल्याण शेट्टी, महेशदादा बिराजदार, रामाप्पा चिवड शेट्टी यांच्या शब्दावरती विश्वास ठेवून आज भरपूरपणे भाजपला मतदान केलेलं आहे. आणि इतक्या ऐतिहासिक मताधिक्याने सात हजारच्या मताधिक्याने आणि पंचायत समितीचं देखील चार हजारच्या मताधिक्याने निवडून दिल्यामध्ये मुस्लिम समाजाचा मोठा वाटा आहे.
भाजपाची जी घोडदौड चालू आहे त्याला कुठेच ब्रेक लागत नाहीये, याबद्दल आपण काय म्हणणार? राज्यामध्ये देखील असंच चालू आहे.
विकास एकच ध्यास की राष्ट्राचा आणि स्थानिक जिथं जिथे निवडणुका होतात त्या गावातील, शहरातील, त्या ग्रामपंचायती असतील, नगरपंचायती असतील, नगर परिषदा असतील किंवा महानगरपालिका असतील, या ठिकाणचा विकास जो केलेला आहे. आज अक्कलकोट तुम्ही शहर बघा, माननीय आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वामध्ये हजारो कोटींचा निधी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी घेऊन आलेला आहे आणि त्यांच्या विकास कामाचं ध्येय बघूनच आज अक्कलकोट तालुकाच नव्हे तर संबंध सोलापूर जिल्हा अक्षरशः सचिन सचिन दादांचा वेढा झालेला आहे.
ब्युरो चीफ निजाम शाह शेख सोबत मुनीर वायली, बंधक, N G T V Marathi news, Solapur.